आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट. रमी प्रकरणाबाबत आता manikrao kokate यांना पक्षाकडून समज देण्यात आली आहे. पक्ष नेतृत्व manikrao kokate यांच्या वर्तणुकीवर नाराज असल्याचं समजतंय. पक्ष नेतृत्वानं manikrao kokate यांना जाब सुद्धा विचारलाय. पक्षाकडून कोकाटे यांच्यावर नेमकी काय कारवाई केली जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तर कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावाच लागेल असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
manikrao kokate यांना कृषी मंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. आज देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar मला वाटतं वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एक भेट दिली पाहिजे, ती म्हणजे अशा कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेणं. असंवेदनशील, अकार्यक्षम असा कृषी मंत्री सातत्यानं महाराष्ट्राला लाभतो आहे. अशी काय मजबुरी आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची? काय मजबुरी आहे की संपूर्ण महाराष्ट्र ओरडून सांगतोय तुम्हाला, आक्रोश करतोय शेतकरी, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, हाणामाऱ्या सुरू आहेत आपापसात राजीनामा मागण्यासाठी, आणि तरीही देवेंद्र फडणवीस कृषी मंत्र्यांना संरक्षण देत आहेत. हा या राज्यातल्या शेतकरी वर्गाचा अपमान आहे. कोणत्याही परिस्थितीत कृषी मंत्र्यांचा राजीनामा द्यावाही लागेल आणि घ्यावाही लागेल.
मला असं वाटतं की अतिशय चुकीचं आहे. अशा प्रकारे विधानभवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.